रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता बघा, आपल्याला इथे एक वनस्पती भेटली. तर ह्या वनस्पतीचं आपल्याला फक्त नाव माहिती आहे, उपयोगी माहीत नाहीत काय उपयोग आहे ते. ह्याला उंदरी म्हणतात. फुलं की फुलं असे सुंदर आहेत, पानं कनेरीच्या पानासारखे पान आहेत, पण फुलं हे असे एकदम सुंदर फुलं आहेत. ह्याच्या शेंगा आहेत हिला, इकडल्या बाजून हो का शेंगा आहेत, हो का ही शेंगा शेंगा एक अशा विशिष्ट प्रकारच्या अशा उभ्या वरी लागलेल्या आहेत. तर ही वरी करून आबाळाकडे तोंड करून जे उभ्या शेंगा आहेत विशिष्ट प्रकारच्या, तर ही एक तांत्रिक कामासाठी चालणाऱ्या वस्तू असतात. आबाळाकडे जे तोंड करून आहेत वरी, ते वरून काही वाईट शक्तीला रोखविण्यासाठी ही काम करतात अशा. तर ही पाण्याच्या कडेला चिबडाच्या रानाने असे ह्याला उंदरी वनस्पतीचं नाव आहे हिला. तर इथं आता बघा असे दोन फाटे आहेत, इकडे एक आलेला आहे आणि इकडून एक असा आलेला आहे. तर दिसायला एकदम लय सुंदर वनस्पती आहे. तर ही उंदरी म्हणतात म्हणजे फळं उंदरासारखी दिसतात काही की तसे जरा लंबुळे म्हणून म्हणतात का फुलाचा आकार आहे त्याचं काय सांगता यायचं नाही. उंदरी वनस्पती ह्या वनस्पतीचे फक्त आपल्याला नाव माहिती आहे म्हणून आपल्याला ओळख म्हणून एक व्हिडिओ बनवित आहे. औषधी गुणकारी आपण आपला परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये बनवणार आहेत आपण व्हिडिओ. त्याच्यात फक्त आपल्याला वनस्पती ओळखून घ्यायची. ही उंदरी नावाची वनस्पती कशी असते, उंदरी, मांजरी, मांजरियल असे प्रत्येकाची अलग अलग नाव असते. तर तसे ह्याला उंदरी म्हणतात. अजून बी दुसरं काही नाव असू शकतं, तर ह्या आमच्याकडे एकच नाव आहे मला माहिती आहे एवढं. फुलं लय छान आहेत. विशेष एखाद्या सुंदर नाजूक विशिष्ट प्रकारचे फुलाची लागवड आहे. रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली.